मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक दोन मैदानं भव्यदिव्य असं कोथरूड या ठिकाणी एक, त्याचबरोबर खटाव 9-12चं एक मैदान संपन्न होत आहे मित्रांनो. आणि या मैदानाचे गट पूर्ण झालेले आहेत आणि आता सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजच्या या 9-12च्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये राजा आणि हरण्या 622 ही गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4मध्ये. त्याचबरोबर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 7मध्ये भारत आणि वेगाचा शेवट सर्जेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 8मध्ये चिक्या आणि बावरेची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये वादळ वादळ आणि वांटेडची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या आहेत 9-12च्या मैदानाचे सेमी क्रमांक. आता राहिला प्रश्न महाराज आणि राजा कंदूरचा, याचा सेमी नंबर किती आहे? तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2मध्ये कंदूरचा राजा आणि महाराज 6300 हा नंदी पळताना पाहायला मिळणार आहे. तरी या सर्व नंदींना शुभेच्छा.